चरित्र सांभाळा. पालना देवीदास बाबाचं जीवन चरित्र शुद्ध. गजानन बाबा, साईबाबा, शिवाजी राजे, बाबासाहेब आंबेडकराचं पोरग मेलं. तुम्हाला आंबेडकराचं नाव काढलं की काही काही लोकांची अंगार होते, पण तुही बायको ग्रामपंचायत मध्ये कोणामुळं बसेल आहे खुर्चीवर? त्याले कारण फक्त बाबासाहेबाचं संविधान. आलं लक्षात? सत्यपाल शिंप्याचं आहे. नामदेवाचं कीर्तन औंढा नागनाथले बंद केलं होतं शिंपी आहे म्हणून. आता कोण अधिकार दिला मला बोलायचा? बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं. आणि साधं हे म्हणते की फॅशन आहे आंबेडकर का नाम लेना. अरे तुही बायको आदिवासीची बाई राष्ट्रपती झाली ना या संविधानामुळे. अरे भीमा तुझ्यामुळे
सर्व काही घडले भीमा तुझ्यामुळे,
वापस दे पैसे
इज्जत मिळाली आम्हा भीमा तुझ्यामुळे.
मग बसलो चुपचाप. आता उठला तर दणके देईन मी. हे घे, उभा राह, नोट दे रे शंभराची.
घे.
पैसे दोन पैकी एक घे. मला मालूम आहे म्हणून तर तू दोन दोन खेप उठून राहिला. दोन पैकी एक घे. हे आहे 10 रुपयाचं नोट आहे निळी, पण निळा कलर आहे ना, हा बुद्धाचा कलर आहे, भगवा हिंदूचा, हिरवा मुसलमानाचा. हा
मागचे बोलू नका, घे लवकर काय पाहिजे तर. टाळ्या.
आला फरक. राठोड राठोड, ये क्या असर गिरा इतने जल्दी? पहले तो नोट खींचना है तर हे होय प्रबोधन. आणि म्हणून गरज आहे ग्रामगीतेची. गरज काय? प्रबोधन आहे. घे, मी तर देतच होतो ना, त्या कावऱ्यासारखं केलं ना लेखा. अरे पैशानं मांगा या, मला फेसबुकवर नोटा येतात बा. आज युट्यूबवर कीर्तन आहे, आजचं कीर्तन युट्यूबवर बघा,
सत्यपाल महाराज.
सत्यपाल महाराज ऑफिशियल युट्यूब. आता एक पंकज पालचंही कीर्तन आहे, 2 मिनिटं घ्या ना, जरा मजा येते रे मला. तू बंजारा भाषेत बोलताना बाबू अजून ऐकायची इच्छा आहे काय? ठाकरे महाराज मी वेळ नाही घेत, फक्त ऐकायची इच्छा आहे. मग कीर्तन संपल्यावर माझ्याकडे 8 पुस्तक आहेत, ग्रामगीता, सत्यानाश, दादा थांबणं. तू मगापासून हो हो पागल झाला का तू? की तुझे आटे खराब आहेत काही? आटे देऊ काय मारून तुझे?
मग थांब ना बाबा, त्याचे आटे खराब आहेत, 100 रुपये दे त्याला. ये, तू पहिल्यापासून असाच आहेत का आपला माणूस? तू तर प्युअर संजय भाऊचाच दिसून राहिला. आणि आम्ही काय संजय भाऊ राठोडचे वैरी आहो काय? अरे आमच्यावरही त्या माणसाचे उपकार आहे. घ्या. आता माझ्या लक्षात आलं तू मंगापासून वय वय काऊन करून राहिला. ते पिवळ्या शर्टावाला. गरीबाच्या लेकराले कोणी देत नाही ना हो 100 रुपये देतात काय? मोठ्या साहेबाचं असलं की बाळा बाळा. मॅडम काऊन देते मोठ्या माणसाच्या? त्याची बायकोही चांगली चुंगली राहते, फॅन लावली, कशी लावली, काय लावली, कुठून लावली, मग म्हणते सांगा राया
सांगा राया सांगा मी कशी दिसते.
तुले तर 6 महिन्यापासून फॅरेन लावलीची तुही भेट नाही झाली. कापूची येचू येचू काळी शार पडली. काया माती तर माती. राहू दे, जा लागते. ठाकरे महाराज म्हणतील लंबा चालून राह. माझ्याकडे पुस्तक आहेत, 250 रुपयाचे 8 पुस्तक आहेत. कीर्तन संपल्यावर न्याजा. आणि सत्यानाश नावाचं पुस्तक 50 रुपयाचं आहे. ग्रामगीता 50 रुपयाची. धंदा नाही माझा. घराघरात हा विचार केला पाहिजे. माझं जीवन बदललं ग्रामगीतेनं. मी तेरवी नाही केली, मा बापाले केस नाही दिले नाही. तुम्ही काय देता बापाला केस? का रे काय दिलं बापाले केस?
केस.
तुम्ही केसच काऊन देता? तुम्हाला मालूम आहे 15 दिवसानं केस येतेच. मग वाईट व्यसन बंद करा. अरे बाया बांगड्या फोडतात, तुम्ही बांगड्या काऊन फोडता हो मावशी? सासूले बांगड्या, सासरा मेला बांगड्या फोडता. बांगड्या चांदीच्या पाटल्या काऊन नाही फोडत हो तू? मतलबी धंदा. तुम्ही बापाचे कपडे जाळता, तुम्ही सासूचे कपडे जाळता, लुगडे जाळता, नोटा काऊन नाही जाळल्या वा आज लोक? त्याजवळ तर होत्या सासूच्या, मरायच्या अगोदरच जमा करून घेतल्या, बिमार होते तेव्हा. तुम्ही सातबारा काऊन ना जाळत? असं आहे. म्हणून मी ना तेरवी केली ना केस दिले, ह्या भानगडी नाही. म्हणून हे बंजारा भाषेत माझ्याकडे कॅलेंडर आहे. तुकाराम दादा गीताचार्य ग्रामगीतेवर कॅलेंडर आहे. 40 रुपयाचं एक आहे. कार्यक्रम संपल्यावर न्यायचा. 40च आणलं आणि 40 मध्येच देतो. No profit no loss.
फक्त एखादं फुकट देतो मी कोणाले, मालूम आहे कोणाले देतो? ज्याले खार नितांत, ज्या बाईचं पोरग मिलिटरीमध्ये आहे तिले देतो मी, देशासाठी आहे.
ते राहिले.
वा क्या बात आहे. वंदे मा. हा ओ पोरी, अव तिचं पोरग देशासाठी आहे आणि त्याला भाऊ देशीसाठी आहे. आई धन्यवाद, आभारी आहो, देशासाठी आहे. आता ड्युटीवर आहे की घरी आला?
ड्युटी.
त्याला जीव धक धक करते काय? घाबरू नको, तुही कोख धन्य झाली व माय. त्याला पोरग देशासाठी आहे, एखादा पोट्ट पोट्टीसाठी मरते, त्याला पोरग देशासाठी वेळ देऊन राहिलं.
हा,
कॅलेंडर पाठवतो. हा हाताना हात, फेक्याचं नाही, डोळ्याला लागेल.
जाऊ द्या हाताना, फेकायचं नाही. हा, जाऊ द्या.
हँड टू हँड. वा काय इमानदार, हा सर्व परिणाम आहे बाबा. दीन दुखियो को,
तूने बचाया.
हा सर्व चमत्कार कोणाचा आहे? जाऊ दे बा बाई, जाऊ दे ना, तिच्या हातातून सुटत नाही काय, फेविकॉल आहे काय व?
जाऊ द्या हाताना, लवकर पाहू नका, जाऊ द्या लवकर.
उभी राही ना मावशी, त्या बाईला बसवा.
तुम्ही वय
ते बाई तिच्या अंगात आलं वाटते, देवीदास बाबा अंगात आणतो.
बरा बरा
ओ बाई खाली बस, तिच्या अंगात आलं वाटते.
बरा बरा बरा
व बाई बस. देवीदास बाबा तू बचा बचा.
बसा.
साडी दिली असती पण काही गरज नाही, चांगली कंडिशन दिसून राहिली खाऊन पिऊन. बसली काय बाई?
हा
तिच्या अंगात देवीदास बाबा आले काय? काही अंत काय व कोणाच्या अंगात देवीदास बाबा काय अंगात येते का व? झालं लोकांच्या अंगात देवीदास बाबा येते, कोणाच्या अंगात देवी येते, कोणाच्या अंगात देव येते, मा अंगात अग्नी देवता येते. मी पेटून घेतो मला आता, तू पेट्रोल आण 5 लिटर. पेटू काय हो मावशी?
नाही म्हणजे
काय काय बाय म्हणतील तुला पेट्याचं आहे तर पेट, पण कीर्तन झाल्यावर पेट. आम्हाला ऐकू दे ना. आई उदोग.
उदोगंबाई तुझा उदोग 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 उदोगंबाई तुझा उदोग.
अरे अमरावतीचा एक महाराज ताव्यावर बसला. म्हटलं तू काय चिवते बनवत, मी बसतो ताव्यावर, मी विस्तवाहून चालू शकतो, आयडिया आहे.
आई उदो उदोगंबाई.
म्हणून जगामध्ये जादू नाही, चमत्कार नाही, भानामती नाही, करणी नाही, भूत नाही, नजर लागत नाही, मेल्यावर कोणी जिवंत होत नाही. व बाई आलं तिच्या अंगात, व बाई बस बस.
बरा बरा बरा.
आलं तुमच्या लक्षात काय केलं मी? तुम्हाला म्हटलं बाई खाली बस. मला मालूम आहे बायको किती सुंदर असो तरी माणूस लक्ष ठेवते.
तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता.
जे आहे ते खरं आहे, असं आहे ते. म्या बाई म्हटलं, दुसरं काही म्हटलं काय? तुमचं काही काम होतं का मांग पायाचं? नियत सफा पाहिजे ना. गुरुदेव तुम्हारे दर्शन झालं. तुम्ही मांग पाहिलं, मी डोक्यावर कपडा टाकला, हा पाण्यानं भिजलेला आहे, मला खाली करंट येणं सुरू झालं, मी आपलं पुन्हा असं झाकून टाकलं. आणि सर्वात मांग गजाची बदमाशकी, याले पाण्यानं ओलं करणं, याले पेटून देणं, मला शेकून घे म्हणणं. मला मगापासून चार खेप म्हटलं हे पा हे करा, जसं पुस्तकायचं सांगते की नाही, हे फॅक्ट आहे ना भाऊ, असा पाहिजे असा तुकडे करणारा भाऊ नको आम्हाला. आम्हाला श्रीराम
जानकी
जानकी
बैठे हैं
मेरे सीने में
ज्योतिबा सावित्री विद्येची देवी देव.
सावित्री देवी देवता.
माझं 10 रुपयाचं पुस्तक आहे, पण गाणे असे खतरनाक आहे, घेऊन द्यायचा. आणि मी एकटा नाही, सत्यपालले बंजाऱ्याचं पोरग भेटलं, कुंब्याचा संदीपपाल भेटला, पाटलाचा रामपाल भेटला, बुद्धाचा संघपाल भेटला, बुद्धाचा PhD झालेला डॉक्टर पवन दवंडे भेटला, संघपाल मिळाला.
कोडी दोन
एक कोळ्याचे 2 पोर आहेत, एक मारवाड्याचं पोरग आहे सत्यपाल कीर्तन करते, उंदरीचा, शिंप्याचा उदयपाल, असे 50 पाल आहेत माझ्या पुस्तकात.
उदयपाल.
अवघ्याचे नंबर आहेत. आता पेश करून राहिलो पंकजपाल राठोड, गर्व से कहो अपने पार्टी का है. माय तब्येतकडे लक्ष द्यायचं तुम्ही. हा, आणि हे न्हाव्याचं पोरग आहे पांडुरंग राऊत. आम्ही न्हाविका नाविका कधी करू होता जीवा म्हणून वाचला. शिवाजी महाराजाले वाचवायले म्हाल्याचंही पोरग कामात आलं, हे भुलू नका. मुसलमानांनाही मदत केली शिवाजी राजाने. असे हे 4-5 जण आहेत, हे यायची पार्टी आहे. आता पार्टी नंबर 2 या. थोडासा ठाकरे महाराज बसेल आहे म्हणून त्याला दिवसभर बोला लागते रे बाबा. हे दुसरे महाराज तर बसतही नाही, त्याला पटतच नाही आपलं.
आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला शेअर करा.
हे आपल्या पार्टीचे आहो आपण.